नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना, मुंबई या ठिकाणी 8300 ते 8800 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट, त्याच्यामध्ये नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट हरभरा मार्केट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया सर्वाधिक बाजारभाव कुठं मिळाला आहे. जालना या ठिकाणी 8300 रुपये नंबर 1 क्वालिटी हरभऱ्याला मिळाला आहे. तसेच मुंबई या ठिकाणी 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नंबर 1 क्वालिटी हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. मुंबईमध्ये आज एकूण आवक आलेली आहे 940 क्विंटल. 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर 70 ते 88 रुपयाचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबईमध्ये जर बघितलं तर आवक गेल्या काही दिवसापासून स्थिर आहे. लातूर 7686 क्विंटल आवक आली आहे. 5600 ते 5800 रुपयेचा प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 56 ते 58 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. लातूरचा एकूण जर विचार केला तर बाजारभाव स्थिर आहे. अमरावती 2200 क्विंटल आवक आली आहे. 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला मिळत आहे. त्यानंतर हिंगणघाट महत्त्वाचं मार्केट 4284 क्विंटल आवक आले. 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये 50 ते 58 रुपयाचा बाजारभाव हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट अमळनेर 1500 क्विंटल आवक आले. 6100 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमळनेर हरभरा मार्केटमध्ये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा हरभरा बाजारभाव जाणून घेऊया. पुणे 8200, बार्शी 5600, हिंगोली 5600, कारंजा 5600, राजुरा 5500, दौंडाई 6400, चिखली 5500, अमळनेर 5400, दिग्रस 5700, सोलापूर 5600, उमरगा 5600, कल्याण 6600, जालना 8300, अमळनेर 6450, मालेगाव 5300, तुळजापूर 5600, तसेच लातूर 5800, जिंतूर 5500, दौंड 5200, जालना 5600, अमरावती 5600, परभणी 5640, नागपूर 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच हिंगणघाट 5800, मुंबई 8800, मूर्तिजापूर 5800, कोपरगाव 5500, गेवराई 5600, अंबड 5700, मेहकर 5500, नांदगाव 5600 रुपये प्रति क्विंटल. तसेच कोपरगाव 5550, मेहकर 5430, अंबड 5671, वैजापूर 5645, परांडा 5400, काटोल 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, दुधनी 5700. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभराला बाजारभाव काय, कमेंट करून कळवा. तसेच तूर, सोयाबीन, कापूस यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कोणत्या ठिकाणून, कोणत्या परिसरातून बाजारभावाचे व्हिडिओ बघत आहात, कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.